आपण पाहत आहोत India news R seven, भारताचा आवाज. शाळा सुटल्यावर घरी जात असताना अल्पवयीन शाळकरी मुलीचा विनयभंग करून तिचं अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र सदर मुलीनं आरडाओरडा करून तिथून पळ काढला. ही घटना राहुरी तालुक्यातील जांभळी इथं दिनांक अठरा डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. राहुरी तालुक्यातील जांभळी इथं दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान एक अल्पवयीन मुलगी शाळा सुटल्यानंतर आपल्या घरी जात होती. त्यावेळी वावरत येथील रहिवासी असलेला अनिकेत संजय बाचकर या तरुणानं सदर अल्पवयीन मुलीचा विनयभंग करत अपहरण करण्याची घटना समोर आली. आरोपी तरुणानं त्या अल्पवयीन मुलीचं मोटरसायकल आडवी लावली व त्या तरुणीचा हात धरून तू मला आवडते, माझ्या गाडीवर बस म्हणत गाडीवर बसवून त्या मुलीचा विनयभंग करत अपहरण करण्याचा प्रयत्न केला. त्या तरुणीनं प्रसंगवधान दाखवत त्याचा हात हिसकावत मोठमोठ्यानं आरडाओरड करत आपल्या घराच्या वस्तीकडे पळ काढला. या ओढाताणीत मुलगी खाली पडल्यानं तिच्या हाताला मार लागला. ते पाहून त्या तरुणानं तेथून धूम ठोकली. त्या मुलीनं रडत रडत घर गाठलं असता तिच्या आई वडिलांनी तुला रडायला काय झालं याबाबत विचारले. तिनं आपल्या आई वडिलांना घडलेला प्रकार सांगितला. सदरच्या प्रकारानं ती अल्पवयीन मुलगी घाबरून गेल्यानं तिच्या आई वडिलांनी RahuriPolice ठाण्यात धाव घेऊन आरोपी अनिकेत संजय बाचकर या तरुणाविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर आरोपी पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ करत आहेत.